मारामारी होते.
महा महाराष्ट्रामध्ये फडणवीसांचे जे सरकार म्हणून जे चालवलं जात आहे ते सरकार नाही, ते गुंडांची टोळी आहे. आणि राज्यामध्ये एक प्रकारचं अराजक निर्माण झालेलं आहे, पूर्ण अराजक. बघा, devendra fadnavis मुख्यमंत्री म्हणून मोठी मोठी छाती ठोक, छातीवरती हात मारून वगैरे भाषणं करतायत, हे करीन ते करीन, त्याला सरळ करीन त्याला सरळ करीन, भ्रष्टाचारांना तुरुंगात टाकीन, गुंडगिरी सहन करणार नाही. त्यांच्या राज्यात काय चाललंय? ते स्वतः गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत. इतका हतबल मुख्यमंत्री महाराष्ट्रानं पाहिला नाही. स्वतःचे एकशे बत्तीस आमदार असतानाही आणि ज्याने तीन वर्षापूर्वी चाळीस चाळीस आमदार फोडले दुसऱ्या पक्षाचे आणि त्याचा विजय उत्सव साजरा केला की मी किती महान आहे. आधीचं सरकार हे घटनाबाह्य होतं आणि आताचं सरकार फडणवीसांचं हे अनैतिक आहे. कारण या राज्यामध्ये रोज इतके अनैतिक कृत्य घडत आहे आणि त्यांच्या सरकारमधलेच लोक करतात, अनैतिक व्यभिचारी सरकार. आणि devendra fadnavis काही करू शकत नाहीत. अशा प्रकारचं राज्य हे महाराष्ट्राला, सरकार हे महाराष्ट्राला कलंकित करणारं सरकार आहे. तुम्ही पाहिलं असेल की ज्याचा तुम्ही उल्लेख केला की आमदार, मंत्री, पक्षाचे त्यांच्या पदाधिकारी ज्या प्रकारचं वर्तन करतायत हे महाराष्ट्रात कधी घडलं नव्हतं. काल खासदार आणि त्यांचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर छावा संघटनेच्या राज्य प्रमुखांवर हल्ला झाला आणि तो हल्ला कोणी केला तर राष्ट्रवादीच्या राज्यप्रमुखांनी केला. समोर चित्र दिसत आहे की मुंबईमधल्या गुंड टोळ्या आमच्या टायकलवाडीमध्ये एकेकाळी अशा प्रकारच्या मारामाऱ्या करायच्या, आमदार निवासमध्ये मारामाऱ्या होत आहेत, हनी ट्रॅपची प्रकरणं सुरू आहेत. म्हणजे राज्यात कोणता गुन्हा घडत नाही. मंत्र्यांच्या बारमधून बारबाला पकडल्या जातात, जात आहेत ना. कुठे गेला भारतीय जनता पक्षाच्या त्या महिला नेत्या फडफडणाऱ्या सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांवरती जेव्हा काही गुन्हे किंवा काही आरोप हे लोक करायचे तेव्हा या सगळ्या महिला नेत्या अगदी काय म्हणतात त्याला राणा भीमादेवी थाटामध्ये पुढे येत होत्या. आज कुठे आहेत? मंत्र्याच्या बारमध्ये लेडीज बार महिला सापडल्या बारबाला.
महिलांवरती अत्याचार वाढलेले आहेत, हनी ट्रॅपची प्रकरणं वाढलेली आहेत. चार मंत्री फडणवीस खोटं बोलतायत, त्यांना माहिती आहे चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. आज मी एक जे ट्विट केलं आहे त्याची सत्यता पडताळून पाहावी devendra fadnavis यांनी. आमचे जे खासदार फुटले, जे फडणवीसांनी फोडले असं म्हणतायत किंवा अमित शहाने फोडले असे म्हणतात, त्याच्यामध्ये ईडी सीबीआय आहे, त्याच्याबरोबर चार खासदार खासदारांना हनी ट्रॅपमध्ये अडकवलं. आणि कोण तुम्हाला माहिती आहे, तरुण खासदार, त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्यांच्यावर दबाव आणला आणि मग ते त्याने भाजपमध्ये जाऊन शुद्धीकरण करून घेतलं. ही या महाराष्ट्राची संस्कृती झालेली आहे. महाराष्ट्रात नैतिकता उरलेलीच नाही. महाराष्ट्राला जी परंपरा होती एक महान चांगल्या मुख्यमंत्र्यांची, सुसंस्कृत मुख्यमंत्र्यांची, नुसतं कायद्याची पदवी असणं मुख्यमंत्र्याकडे म्हणजे सुसंस्कृतपणा नाही. बरं, नाव फडणवीस असलं तरी पण अंतरंगात जो एक मनामध्ये संस्कार असावा लागतो तो दिसत नाही. हे राज्य रसातळाला जाताना दिसत आहे. कालचं कृत्य हाणामारीचं सगळ्यांनी पाहिलं, आमदार निवासचं पाहिलं, संजय शिरसाटांच्या नोटाने भरलेल्या बॅगा पाहिल्या, आणि ट्रॅपची प्रकरणं पाहिली, आणि devendra fadnavis फक्त या सगळ्यांचं समर्थन करीत भाषणं करतायत. हे या राज्याचं दुर्दैव आहे. हे राज्याचं दुर् असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने कधी पाहिलाच नाही. यापेक्षाही अनेक मुख्यमंत्री आम्ही पाहिलेत जे अकार्यक्षम असतील, त्यांच्याकडनं काही चुका झाल्या असतील, पण अशा प्रकारे भ्रष्टाचार, व्यभिचार, गुंडगर गुंडागर्दी मंत्रिमंडळातली, अहो एक मंत्री रमी खेळतो आहे, दिसतो आहे तरी त्याचं समर्थन केलं जात आहे, त्याच्यावर कारवाई होत नाही. हे जर दुसऱ्या पक्षाचे कोणी असतं आणि आमचं सरकार असतं तर devendra fadnavis मंत्रालयाच्या पायऱ्यावर ऊर बडवत बसले असते, मंत्रालयाच्या पायऱ्यावरती ऊर बडवत बसले असते, इकडे तिकडे उपोषणाला बसले असते. आज काय चाललंय? दुर्दैव आहे या राज्यात.
सर, चार मंत्री किंवा चार खासदार कोण आहेत?
चार खासदार आता विद्यमान खासदार आहेत का?
तुम्ही नावं का सांगत नाही?
कोण म्हणते असं?
नाही, तुम्ही का नावं सांगत नाही?
सांगू ना, मी असं म्हणालो की जो फोटो मी दिलेला आहे त्याची चौकशी करा. praful lodha नावाचा व्यक्तीचा फोटो आहे.
लोढाचा काय रोल आहे याच्यामध्ये पूर्ण?
आ?
त्याच्यावर केसेस दाखल झाले आहेत लोढावर, पण त्याचा रोल याच्यामधला.
लोढावरती कोणत्या केसेस दाखल झाल्या? हनी ट्रॅपच्याच आहेत ना, आहेत ना हनी ट्रॅपच्या? कोणाबरोबर फोटो आहे? आणि याची सूत्र जामनेरमधून हललेली आहेत. याची सूत्र जामनेर, जळगाव, नाशिक, मुंबई आणि दिल्ली, आणि ज्यांना ज्यांनी त्याला वापरलं ते हनी ट्रॅपमध्ये सापडले स्वतः. एकनाथ खडसे यांची मुलाखत घ्या या विषयावर, अगदी पुराव्यासह.
पण आणि
आणि चार मंत्री म्हणतोय ते चार मंत्री आहेतच,
नावं
कोण आहेत सर?
हे devendra fadnavis यांनाही माहिती आहे.
नावं सांग.
आणि म्हणून पोलीस जंग जंग पछाडतायत पेन ड्राईव्ह शोधण्यासाठी. धडाधड रोज आज सुद्धा पाच रेड्स टाकलेले आहेत. काल दिवसभर पोलीस शोधत होते की लोढाकडल्या ज्या पेन ड्राईव्ह आणि सीडी आहेत त्या कुठे लपवल्या आहेत.
पण याच्यामध्ये भाजपचेच आहेत की शिंदे आणि अजित पवारांच्या मंत्री आहेत?
मी चार मंत्री म्हटले ते पुरेसं आहे, त्यातले दोन मंत्री भाजपाचेच आहेत.
एक नगर जिल्ह्यातल्या मंत्र्याचं देखील नाव समोर येतं असं सांगतात.
मी दोन मंत्री भारतीय जनता पक्षाच्या. बघा असं आहे की शेवटी त्यांना कुटुंब आहेत, संसार आहेत, आपण त्या पातळीवर जाऊन या मताचा मी आहे. आणि बाकीचे दोन उर्वरित वगैरे.
सर, कालच्या स्टेटमेंटमध्ये माणिकराव कोकाटे पण एक लिस्टमधून आहेत असं तुम्ही सांगितलेलं. आज girish mahajan ना तुम्ही एक्सपोज केलं तुमच्या ट्विटरच्या माध्यमातून.
होय,
अजून बाकीचे दोन कोण सर?
ते कागद आणलाय.
इथे खाली.
हा, काय आलं?
बाकीचे दोन कोण आहेत?
आणि हे जे praful lodha आहेत, जे सगळे हनी ट्रॅपमधून अनेक महत्त्वाच्या लोकांना ट्रॅपमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पकडत होते, त्यांना किती म्हटलं ते आमचे नाही. तुम्ही चित्र पाहिले असतील, स्वतः मुख्यमंत्र्यांबरोबर सुद्धा त्यांचे सत्कार स्वीकारताना फोटो आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याबरोबर सुद्धा praful lodha आहेत.
त्यांना निवडणूक देखील लढायची होती असं समजतंय.
नाही ते असतील ना. हा भारतीय जनता पक्षाचा ह्या सगळ्या लोकांचा खास हस्तक आहे आणि त्याच्या माध्यमातून ठिकठिकाणी विरोधी पक्षाच्या आणि स्वतःच्या लोकांवरती सुद्धा अशा प्रकारचे ट्रॅप लावले गेले. पण आता ते स्वतःवरच उलटल्यामुळे यांची धावाधाव सुरू आहे. त्याच्यामुळे हे जे काय भारतीय जनता पक्षाचं वॉशिंग मशीन आहे त्याच्यामध्ये काही डाग धुतले जात नाहीत, त्यातला हा एक डाग आहे. आज सुद्धा सकाळपासून पोलिसांची पथकं या लोढाच्या अनेक ठिकाणावरती छापा मारतायत. त्यांना चार पेन ड्राईव्ह शोधायचे आहेत आणि दोन सीडीज आहेत. असा एक मोठा ऐवज आहे. तो ऐवज त्यांना शोधण्यासाठी, कारण त्याच्यामध्ये जे काय आहे हे devendra fadnavis यांनाही माहिती आहे, girish mahajan ना माहिती आहे, महाजनना माहिती आहे, अनेक मंत्र्यांना माहिती आहे. धावाधाव झालेली आहे, धावाधाव.
हे पेनड्राईव्ह तुमच्यापर्यंत
त्याच्यामुळे
काय आहे
आले?
पण तक्रारदार
काय आहे?
विधान
हे पेनड्राईव्ह तुमच्यापर्यंत आले?
नसून, कोणीही तक्रारदार नसून म्हणून पोलीस हेल्पलेस आहेत हे बरोबर आहे.
नाही नाही अशा अशामध्ये अशामध्ये तक्रारदार शक्यतो नसतो, पण त्याचा जो परिणाम आहे दृश्यफळ दिसत असतं. संबंधित व्यक्ती, संबंधित सरकारचे लोक हे कशा प्रकारे ब्लॅकमेल करतात त्याचा वापर करून, पण आता स्वतःलाच ब्लॅकमेल केलं जात आहे.
काही
मी जे म्हणतोय की आमचे चार खासदार हे या प्रकरणात हनी ट्रॅपमध्येच गेले आणि ती नावं सगळ्यांना माहिती आहेत. चार तरुण खासदार हे याच प्रकारच्या हनी ट्रॅपमधून आमच्याकडून गेले, पळून गेले ते. बाकी ईडी, सीबीआय, तपास यंत्रणा, भ्रष्टाचार या गोष्टी वेगळ्या, पण ते गेले.
त्या म्हणजे
त्यात I S आणि अधिकारीचं पण आहे का रोल? I S आणि I P S अधिकाऱ्यांचे पण याच्यामध्ये
मी त्याच्यावरती काही बोलणं आता उचित नाही आहे. कसं आहे की शेवटी महाराष्ट्र राज्याची किती बदनामी करावी, शेवटी राज्य आपलं आहे. पण कशा प्रकारचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे, काय विकृतीचे आणि वृत्तीचे लोक मंत्रालयात बसलेले आहेत, विधानभवनात बसलेले आहेत, हे कळलं पाहिजे. तुम्ही नैतिकतेचे धडे जगाला देता, नाकाने कांदे सोलता, अरे तुमचं नाकच कापलंय.
पण devendra fadnavis विधानसभेत म्हणतात कुठलाही हनी ट्रॅप झाला नाहीये, काही झालं नाहीये.
लोढाला कोण चालवत होतं?
त्यांच्या बाजूलाच हनी ट्रॅप बसले होते. हनी ट्रॅपवाले त्यांच्या आजूबाजूलाच होते हो. devendra fadnavis हे किती खोटं बोलतात ते सगळ्यांना माहिती आहे. हनी ट्रॅपवाला त्यांच्या बाजूलाच आहे. हा काय, हा पहा, हनी ट्रॅपवाला टोळी त्यांच्या बाजूलाच आहे. हनी ट्रॅपचे सूत्र सूत्रधार त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत.
तुमच्याकडे हनी ट्रॅपचे व्हिडिओ पोहोचले का, फोटो
राऊत साहेब, हनी ट्रॅपचा नक्की
मी सगळं
पोहोचले?
उद्देश काय होता?
पाहिलंय, मी आणि खडसेंनी सगळं पाहिलं.
राऊत साहेब, राऊत राऊत साहेब, हनी ट्रॅपचा उद्देश काय होता? ह्याची सुरुवात नक्की कुठून झाली? म्हणजे महाविकास आघाडी महाविकास
दिल्लीतून झाले. महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी जे विजय वडेट्टीवार म्हणतायत त्यांनी थोडीशी अल्प माहिती दिली, पूर्ण माहिती मी तुम्हाला देईन. का परवा दोन दिवसापूर्वी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी त्याला एक निसटता स्पर्श केला की आमचं सरकार हनी ट्रॅपमुळे पडलं, पण त्यांनी पूर्ण माहिती दिली नाही. ते पडलं नाही, ते पाडलं. हनी ट्रॅपमुळे पडलं नाही, पाडलं. आणि सोळा ते सतरा आमदार, चार खासदार हे त्याच प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षानं आपल्या गळाला लावले. उद्याचा सामनाचा अग्रलेख जरूर वाचा या सगळ्या विषयावर.
नाव आहे त्याच्यात.
हे जे वेश पालटून जात होते ते एकमेकाला सीडी प्रदान करायला जात होते रात्री. ही बघा तुमची सीडी. हे जे हुडी बिडी घालून जात होते ना आणि मरीन लाईनच्या पुलाखाली भेटत होते काळोखात, आणि मग खिशातून अशी सीडी काढून हे बघा तुमचे लोक, कळलं का? त्याच्यामुळे काही लोकांना दरदरून घाम फुटला आणि त्यांनी पटापट उड्या मारून चौथ्या दिवशी सुरतला रवाना झाले, नाही ते सीडी बाहेर येईल.
म्हणजे ते हिंदुत्व किंवा निधीसाठी जाणार याच्यावर
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. यांचा हिंदुत्वाचा काही संबंध नाही आहे ना. भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्वाशी संबंध आहे ना, एकनाथ शिंदेचा हिंदुत्वाशी संबंध आहे ना, अजित पवारांचा सामाजिक न्याय, फुले आंबेडकर शाहूंचा विचार, काही संबंध नाही. यांची पळून जाण्याची कारणं फार वेगळी आहेत.
पण तुम्ही ते व्हिडिओ ज्याच्यामध्ये पाहिलं त्याच्यामध्ये तुमच्या पक्षाचे
पण सर, त्या पेनड्राईव्ह मध्ये पेनड्राईव्ह
<laughs>
तत्कालीन
एकदा खडसे साहेबांची मुलाखत घ्या.
सर, आपने ट्वीट किया है, बड़ा हो तो लोग बकवास
एक मिनिट, एक मिनिट, एक
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
भी सुनते हैं.
मिनिट, एक मिनिट.
सर, प्रताप सरनाईक काल यांनी सांगितलं की राजकारणात कोण कोणाचा शत्रू नसतो. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे परत एकत्र येऊ शकतात.
झोपलेले आहेत का ते अजून? मला त्याच्याविषयी त्यांचं मला कौतुक वाटते फार, की किती धाडसी विधान केलेलं आहे त्यांनी. मी जे बोलतोय बरं का, त्यांनी हनी ट्रॅपवर बोलावं. प्रताप सरनाईक यांनी महाराष्ट्रातल्या हनी ट्रॅपवरशी अभ्यास करावा
भाजप मित्रपक्षांना कंटाळून भविष्य
आणि हनी ट्रॅपची पाळंमुळं ठाण्यापर्यंत कशी पोचली आहेत याचं संशोधन करावं.
आदित्य ठाकरेंना एकनाथ शिंदेवर बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही असं.
भाजप या विचार
काय सोडून द्या, काय और क्या आहे बोलिये पहिले.
भाजप भाजप आता ह्या विचारापर्यंत पोहोचलंय की मित्रपक्षांनी जो काही त्रास त्यांना सध्या होतोय ते त्यांना फक्त आठ ते नऊ आमदारांची गरज आहे, स्वतः सरकार स्थापन करू शकतात यांना बाजूला करून.
सर, त्याच्यात
नक्कीच एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट भविष्यात सरकारमध्ये असेल की नाही मला शंका वाटते, कारण हे ओझं झालं केंद्राला सुद्धा आणि महाराष्ट्राला सुद्धा.
सर त्याच्यामध्ये एक
त्यांनी किती आव्हान होत्यात, ज्या प्रकारे ह्या लोकांमुळे महाराष्ट्र बदनाम होतोय, भाजपा सुद्धा बदनाम होतोय. म्हणजे भाजप म्हणजे काय धुतल्या तांदळासारखा नाही हो. हा, भाजप म्हणजे का मोगऱ्याचं फूल नाही आहे सुगंधी, दुर्गंधीच आहेत ते. पण त्यांना याचं ओझं झालं आणि ते लवकरच जातील. हा बोलिये क्या.
पण हे प्रकरण तुम्ही शेवटापर्यंत नेणार का?
हनी ट्रॅपचं मॉनिटरिंग कोण करायचं राऊत साहेब? हनी ट्रॅपचं मॉनिटरिंग कोण करत होतं?
शेवटापर्यंत हे प्रकरण तुम्ही शेवटापर्यंत न्याल का?
बघा, आम्ही न्यायचा नक्की प्रयत्न करतोय.
कारण
विधानसभेत हा विषय आल्यावरती मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशीची मागणी घोषणा करायला पाहिजे. तुम्ही सरळ उडवून लावता म्हणजे काय? तुम्ही तुमच्या लोकांना वाचवता. तुम्हाला माहिती आहे त्यात काय आहे ते, तुम्हाला माहिती आहे. नाना पटोलेने मुद्दा काढलाय, विजय विजय वडेट्टीवारांनी हा मुद्दा काढलाय, आम्ही सातत्याने बोलतो आहोत, वृत्तपत्रामध्ये येत आहे, पोलिसांनी तुम्हाला रिपोर्ट दिलेला आहे, तरी तुम्ही अशा लोकांचं समर्थन करताय. कोणत्या नैतिकतेच्या गप्पा तुम्ही मारताय? हे घाशीराम कोतवालाचं राज्य आहे.
लोढाला कोण चालवत होतं?
घाशीराम कोतवाल ज्या पद्धतीनं चालवत होता पेशव्यांना त्या काळात, घाशीराम कोतवाल, बरं का, त्याच्यामुळे गृह खातं हे घाशीराम कोतवाल पद्धतीनं चाललेलं आहे.
लोढाला कोण चालवत होतं?
मॉनिटरिंग कोण करत?
थोडासा अभ्यास तुम्ही करा, आपण सुद्धा पत्रकार आहात आणि आपण संशोधन करत असता.
पुरावे तुमच्याकडे आहेत सर, म्हणून आम्ही विचारतोय.
आहेत ना, आहेत ना. आधी एकनाथराव खडसे यांची मुलाखत घ्या, काय राहिलं तर मी बोलतो.
आजपर्यंत खडसे हेच सांगत होते माझ्याकडे सीडी आहे, सीडी आहे, तीच सीडी आहे.
आहे ना, बोला काय
सर, आ, आपने एक ट्वीट किया है,
सर, संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे सर.
आप आप बोलिए.
आपने एक ट्वीट किया है, उसमें आपने बोला है कि अगर ओहदा बड़ा हो तो बकवास भी लोग सुनते हैं.
अभी हम लोग देश बकवास सुन रहे हैं ना, देश में, महाराष्ट्र में, सब जगह पे, बिहार में, क्योंकि लोग बैठे हैं ना, किसी ओहदे पर बैठे हैं, किसी बड़े चेयर पर बैठे हैं और लोगों को भ्रमित किया जा रहा है. हमारे प्रधानमंत्री हो, गृह मंत्री हो, रक्षा मंत्री हो, मुख्यमंत्री हो, आप देखिए महाराष्ट्र में क्या चल रहा है. झूठ बोल रहे हैं मुख्यमंत्री दर दिन.
उनके चार मंत्री हनी ट्रैप में फंस गए हैं, एमपीज और विधायक फंस गए हैं और विधानसभा में झूठ बोल रहे हैं, लोगों को अरेस्ट किया है, उनके साथ लोगों के फोटो है हनी ट्रैप वाले जो किए हैं, ऑपरेट करते हैं, और मुख्यमंत्री फडणवीस बोलते हैं ऐसा कुछ हुआ ही नहीं. बड़े कुर्सी पर बैठे हैं, चेयर पर बैठे, इसलिए आप झूठ बोलने को आपका लाइसेंस है क्या?
सर, आपने ट्वीट में ये भी लिखा कि तीन से चार मिनिस्टर सब जा,
सी बी आई की जांच की मांग की।
चार मंत्री है, मैं मैं तीन या चार नहीं बोल रहा हूं, मैं हाँ चार मंत्री तो जाने वाले हैं.
जाने वाले हैं और
सी बी आई
माणिक कोकाटे जाएंगे, संजय शिरसाट जाएंगे, और कौन सा नाम चाहिए आपको? संजय राठौड़ जाएंगे, और एक नाम आएगा, पांच नाम आ सकते हैं.
सर, वडेट्टीवारांच्या दाव्यात तथ्य नाही असं अंबादास दानवे म्हणाले, तर त्यावर
सर, आज आज पार्लियामेंट का सर पहला
मला माहिती.
सर आज पार्लियामेंट का पहला सेशन है. ऑपरेशन सिंदूर से लेकर पहलगाम टेरर अटैक ही क्यों हुआ, इस पर भी चर्चा की मांग की जाएगी ऑपोजिशन की तरफ से. सर, आपका इस पर क्या कहना है कि चर्चा होनी चाहिए और सरकार को क्या किस तरह से इस पर बात करनी चाहिए?
और साथ ही इसमें आपका कोई पॉइंट?
चर्चा क्यों नहीं होनी चाहिए? राष्ट्रीय सुरक्षा का मुद्दा है. पहलगांव में हमारे छब्बीस लोगों की हत्या हुई, हमारे छब्बीस महिलाओं का सिंदूर उजाड़ दिया, इसीलिए आपने ऑपरेशन सिंदूर किया. और उसके बावजूद आप बिहार में जाकर बांग्लादेशी रोहिंग्या को पकड़ लेते हैं, उनकी खोज करते हो, लेकिन पहलगाम में जिस जिसने हमला किया अब तक आप उसको नहीं पकड़ पाए. तो क्या हम ये सवाल नहीं पूछेंगे सरकार से? ऑपरेशन सिंदूर किसके दबाव में अपने पीछे हटाया है या बंद किया? क्या सरकार को ये सवाल पूछने का अधिकार विपक्ष को नहीं है? लोकतंत्र में हम जरूर सवाल पूछेंगे, हम सदन में खड़े रहेंगे,
सर, कांग्रेस
हमको ये करना ही चाहिए राष्ट्रहित के लिए.
कांग्रेस नेता शशि थरूर का पिछले दिनों से जो बयान है वो पार्टी को
मैं क्या देखो, उनका उनका इंटरनल कांग्रेस की बात है ये.
साथ ही ये सेशन बहुत इंपॉर्टेंट रहने वाला है. आपके कुछ ऐसे मुद्दे जिन्हें आप प्रमुखता से।
हम मानते हैं कि ये सेशन बहुत इंपॉर्टेंट है, लेकिन सरकार मानती है क्या? हम मानते हैं जिस तरह से पाकिस्तान के साथ युद्ध हुआ और युद्ध रोका गया, जिस तरह से <coughs> पहलगांव में हमारे लोगों को मारा दिया, सिंदूर उजाड़ दिया हमारे महिलाओं का, और अब तक वो लोगों का अता पता नहीं लगा पाई सरकार, तो हमारे लिए सर, हमारे ये सेशन बहुत इंपॉर्टेंट है.
सेशन के दरमियान मोदी जी तीन दिन के विदेश दौरे पे जा रहे हैं.
देखिए, मोदी कब रहते हैं देश में? मोदी देश में रहते हैं क्या? अब उनको पचहत्तर साल होने वाले हैं, शायद उनको रिटायर होना पड़ेगा, तो फिर एक बार एक राउंड विदेश का कर रहे हैं भ्रमण का.
मानिकराव काकाटे जो है रमी खेलते हुए पकड़े गए हैं, उसमें असेंबली चल रहा है।
अरे भाई, हनी ट्रैप में लोग पकड़े गए तो क्या है, रमी की बात क्या कर रहे हैं?
<coughs> विधानसभा में एक मंत्री, वो कृषि मंत्री है, जिस महाराष्ट्र में तीन महीनों में लगभग सात सौ किसानों ने आत्महत्या की, उस राज्य का कृषि मंत्री रमी खेल रहा है और मुख्यमंत्री उस मंत्री का समर्थन कर रहे हैं.